Good morning. तर आता झाली आहे सकाळ. सकाळचा आमचा चालू आहे दोघांचा चहा. याला जायचं आहे शाळेत. दोन दिवसापासून नागपूरचं वातावरण खराब होतं, तर शाळेला सुट्टी होती याच्या. तर आता शाळा आहे आज, बघू आता. माझी इच्छा नाही होत्या पाठवायची, कारण का तिथेच वातावरण खराब राहते त्या साईडने, त्याच्यामुळं हो नाही हो नाही चालू आहे. पण शाळेत पाठवावं लागते, एक्झाम आहे त्याची आठ दिवसानंतर, त्याची प्रॅक्टिस चालू आहे आणि म्हणून पाठवावं लागते. तर आता बघू कसं.
आता सकाळचा टाईम, त्याच्यात आले आमचे ते शेगडीवाले गॅस व्यवस्थित करायला, कारण काल येणार होते तर आज आले. आता डब्याचा टाईम आणि गॅस बंद असं होते कधी कधी वेळेवर.
पण हे काम सगळ्यात जास्त अर्जंट होतं, कारण का गॅसनं थोडा थोडा लीक म्हणजे वास यायचा मला गॅसचा. तर मी पूर्ण शेगडी चेक करून घेतली आणि पाईप थोडासा लंबा बसवला. पाईपची पण डेट असते, तुम्हाला माहिती आहे, एक्सपायरी झालं होतं ते चेंज केलं.
आता झाले माझे कामं चालू, टिफिन करायचं आहे.
आणि हिच्यामुळे ना मला कामाला खूप वेळ होते. ही जशी दिसते ना तिचा लाड करत राहावं वाटते, त्याच्यामुळं चला आंघोळीच्या आधी मी तिचा खूप लाड केला आणि आता माझ्या कामाला लागायचं आहे.
आणि ते बाई कशी मस्ती करते, तिच्यानं त्याच्या कामाला वेळ होते. चला.
आता करायचे होते मला पालकाचे पराठे. पालकाचे पालक मी हे सगळं स्वच्छ मिरच्या, पालक, कोथिंबीर सगळं स्वच्छ धुवून मी कालच ठेवलेले होतं आणि थोडंसं पाणी जरू दिल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवलं. बघा पालक एक दिवस झाला तरी जशीच्या तसेच दिसत आहे तुम्हाला छान. तर आता पटापट मिक्सरमधून सगळं मिश्रण करून काढून घ्यायचं आपल्याला. तर याच्यामध्ये मी हिरव्या मिरच्या, जिरं, लसण, अद्रक थोडंसं हे सगळं थोडं थोडं टाकून घेतलेलं आहे. तर मिक्सरमधून मी सगळं काढून घेतलं. त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकलं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर एकदम क्रंची हवे असेल तर त्याच्यामध्ये थोडं तुम्ही रवा पण टाकू शकता, पण मी नाही टाकला, कारण का मला भाजी सारं भाजीसोबत खायचं होतं म्हणून. आणि न इकडे टमाट्याच्या चटणीसोबत तुम्ही कधीतरी पराठे खाऊन बघा, खूप भारी लागतं. पालकाचे पराठे टमाट्याच्या चटणीसोबत एकदा तरी खाऊन बघाल, खूप मस्त लागतं. आंघोळ केल्या केल्या मी केस पण नव्हते केले, डायरेक्ट पटकन स्वयंपाकाला लागली होती, कारण का टाईम झाला होता. आज सिलेंडरच्याने खूप वेळ झाला होता, वेळेवर तो माणूस आला, त्याच्यात अर्धा घंटा गेला. आणि मुलांचा टिफिन पण, सानंदचा टिफिन देऊन दिला होता मी. आता आमच्या जेवणाची सोय, इकडे भाजीची तयारी चालू आहे, मस्त टमाट्याची चटणी करत आहे. आमची तर खूप आवडते यांना आणि मला. मुलांना सहसा आवडत नाही, पण मला खूप आवडते टमाट्याची चटणी. आणि मला पुऱ्या पण करायच्या होत्या, पराठे पण करायचे होते, कारण की सानंदला पुऱ्या आवडतात, कबीरला पराठे आवडतात, तर दोन्ही करायचं होतं. त्यामुळे सकाळची माझी गडबड आजची भरपूर होती. पालक इतकी आणून ठेवली होती ना, तर काल पालकाची भाजी केली, आज पालकाचे पराठे, आणि त्याच्यातच अजून उरलेली पालक आहे, त्याच्यात पालक पनीर करायची आहे, तर ते उद्या करेल मी. आज पालक खाऊ का पोरं तसेच बोर झाले होते, त्याच्यामुळं म्हटलं चला आज पराठे आणि पुऱ्या करावं, तर ते आवडीनं खातात मुलं. पालकाचे पराठे झाले होते, एक साईड सगळे जेवण करून राहिले होते आणि मी सगळ्यांना गरम गरम देत होते. इकडे माझ्या आता पुऱ्या चालू आहे. पुऱ्या ह्या सानांना आवडतात, पण त्याच्यासाठी गरम गरम करत आहे. म्हणजे आल्या आल्या शाळेतून त्याला वेळ भेटत नाही, ट्युशनला जावं लागतं, त्याच्यामुळं मग पट आधीच करून ठेवायचं म्हणजे बरं राहते. तर आता इथं सगळं स्वयंपाक माझा रेडी. मला पण खूप भूक लागली होती, खूप वेळ झाला होता आज कामाला. आणि आपल्याला कसं सगळं आवरल्याशिवाय भूक तर इतकी लागली होती, पण सगळं आवरल्याशिवाय खाण्याची इच्छा होत नाही. आमच्या लेडीजचं सजच असतं. तर इकडे माझे सगळं आता स्वयंपाक झाला आहे रेडी. आता मला भूक लागली, मी पण जेवायला बसते.
तर आता माझे कामं झाले आणि तुमच्याशी शेअर करते मी की तुम्हाला ही गोष्ट माहीत आहे का, गॅसच्या नळी नळी जर लीक असली तर हे बघा मागून जे असते ना असं काळपट होऊन जाते लीक जर असली तर. आणि त्यांनी आम्हाला सांगितलं, आणि याची पण एक्सपायरी डेट असते, तर ज्यांनी ज्यांनी ही नळी लावली असेल तर याची एक्सपायरी डेट समजा याच्यावर दिली होती तेवीस डिसेंबरपर्यंत होती. ही नळी कमीत कमी तीन वर्ष चालते. आज जे बसवली मी ती आता एकोणतीसपर्यंत चालेल. तर ह्या गोष्टी छोट्या छोट्या असतात, गॅस जेव्हा आपण वापरतो तेव्हा लक्षात ठेवायचं. हे बघा याच्यावर इथे डेट दिली राहते, कोणत्या तारखेपर्यंत आहे काय आहे. छोट्या छोट्या गोष्टी असतात पण. आणि हॉलमार्कचं हे बघा चिन्ह राहते. पाईप खूप चांगला आहे, तो म्हणे अजूनही काही खराब झाले नाही आहे म्हणे, पण थोडंसं मला तिथं दिसलं तर मी म्हटलं नको चालते, पण रिस्क नाही घ्यायची म्हणून मी केलं नाही. तर याची एक एक डेट असते, ते तुम्ही नेहमी लक्षात ठेवत जा, हे आपल्या कामी येते. हे पहा इथं दिलं आहे, तुम्हाला दाखवते मी, हे बघा दिलं आहे डिसेंबर दोन हजार तेवीस, म्हणजे ही आता तेवीसमध्ये डिसेंबर महिन्यातच झाली होती. आता आम्हाला तीन महिने झाले तरी आम्ही ही नळी वापरत आहे. जर याच्यात लीक असलं काही असलं तर जबाबदारी ही आपली स्वतःची राहील, जर प्रॉब्लेम काही झाला पुढे. आणि गॅस तुम्हाला माहीत आहे, तशी मला गॅसची खूप भीती लागते सिलेंडरची, त्याच्यामुळे मी या छोट्या छोट्या गोष्टी ज्या राहतात ते रेग्युलर करते. आणि मला आठ दिवसापासून थोडा थोडा स्मेल येत होता, मी लगेच गॅस बंद करायची. मग का स्वयंपाक झाला का मला कुठून असं येत नव्हता, पण मग जेव्हा मी त्यांना चेक करायला बोलावलं तर त्यांनी सांगितलं इथून लीक आहे, त्याच्यामुळे सिलेंडर पण आपलं लवकर जातं आणि लक्षात येत नाही. जर जास्त झालं तर मग तर तुम्हाला माहीत आहे कोणाच्याच हाती हातचं नाही राहत. म्हणून या छोट्या गोष्टी असतात, पण थोडं लक्षात देऊन करा. जसं सिलेंडरचं पण एक्सपायरी डेट असतं, सिलेंडरवर दिलेलं राहतं, जेव्हा सिलेंडर येईन तुम्हाला दाखवेन, तुम्हाला जेव्हा सिलेंडर येणार तेव्हा, तसंच याचं पण एक्सपायरी डेट राहते. तर हे नक्की लक्षात ठेवत जा. छोटीशी चूक आपल्या अंगलट येऊन जाते. आणि सिलेंडरचा स्फोट हा तुम्हाला माहीत आहे सामान्य साधा नसतो, सगळं घर जातं त्याच्यामध्ये, त्याच्यामुळं काळजी घ्यायची. तर ह्या छोट्या गोष्टी असतात पण खूप कामाच्या असतात, म्हणून लक्ष देऊन काम करायचं. तर आता ही नळी तर काही कामाची नाही आहे, तर बघू खाली काही काम पडेल तर त्याच्या झाडागिडाच्या तिथे लावायचं, तर तिथे ठेवेल. पण बऱ्याच जणांना माहीतच नाही राहत की पा याची पण एक्सपायरी डेट असते, तीन वर्ष चार वर्षाची असते. आणि चांगल्या कंपनीचे घ्यायचे आणि रेग्युलर सिलेंडरचेही चेक करत राहायचं. माझ्या शेगडीला कमीत कमी आठ वर्ष झालं तरी मी त्यांना म्हटलं शेगडी मला साफ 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 करायची आहे, स्वच्छ करायची आहे, तर ते म्हणाले काही गरज नाही, व्यवस्थित आहे, तुमचे बर्नर व्यवस्थित आहे. आणि रेग्युलर शेगडी धुवायची नाही, त्यांनासुद्धा शेगडी खराब होते. हप्त्यातून एकदा तसं तुम्ही रोज पाण्याच्या कपड्याने स्वच्छ करू शकता, पण जर तुम्ही शेगडीला रोज धुवत असाल पाण्याने तर त्या त्याने पण सुद्धा शेगडी खराब होते तुमची, तर ते टाळायचं. रोज पुसायचं, भले तुम्ही गॅसवटा रोज धुवा पण शेगडीला रोज धुवायचं नाही, ते हप्त्यातून एक दोन वेळा कपड्याने पुसायचं, पण पाण्याने धुवून खूप जण असे धुतात खूप, तर तसं नाही करायचं, त्यांनी शेगडी खराब होते. या छोट्या गोष्टी असतात पण खूप.
म्हणजे आपण इग्नोर करतो. जर मी हे इग्नोर याच्या आधी पण असं झालं होतं तर माझ्या लगेच लक्षात आलं, स्मेल यायला लागलं तर मागचं जे वायसर असते, जे आपण नळी लावतो तर ते वायसर गेलं होतं. जेव्हा मी ते बघितलं तिथून आग निघाली होती, तर माझ्या लवकर लक्षात आलं, मी पटकन तिचं वायसर चेंज केलं. म्हणून मला सिलेंडरची भीती लागते, तर मी खूपदा सिलेंडर रेग्युलर चेक करत राहते, काही प्रॉब्लेम आहे का नाही. तर छोटी गोष्ट आहे पण कामाची आहे. तुम्हाला माहीत होती का नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा माझा डेली रुटीन तुम्हाला कसा वाटला ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.